सामान्य माणसांसाठी असामान्य लढा देणारे सांगली शिवसेनेचे जिल्हाप्रमुख महेंद्र चंडाळे यांचा वाढदिवस आज मोठ्या उत्साहात आणि विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. आज या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र राज्याचे नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर हे प्रमुख उपस्थित राहिले. त्याचबरोबर विविध क्षेत्रातील मान्यवरांनीही उपस्थित राहून महेंद्र चंडाळे यांना शुभेच्छा दिल्या आहेत. सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, सहकार, सांस्कृतिक आदी क्षेत्रातील मान्यवर यावेळी आवर्जून उपस्थित होते. यावेळी महेंद्रभाऊ चंडाळे आणि राजेश क्षीरसागर यांच्या हस्ते सांगलीमध्ये एक्कावन्न शिवसेना शाखांच्या उद्घाटनाची फीतही कापण्यात आली.
भाऊंना उदंड आयुष्य लाभो या
प्रचंड संख्येने उपस्थित मान्यवरांच्या शुभेच्छांचा वर्षाव, शानदार सोहळा. आणि आता या केक कापल्यानंतर रांगोळी स्पर्धा
स्टेजवरची या ठिकाणी संपन्न करतोय.
नाहीये, सगळी वरती येऊ नका, बाकी सर्व खाली थांबा, एक पाच मिनिटांनी या.
ठिकाणी कापला जातोय. संकल्प असावेत नव्हे तुमचे मेळावे.
समारंभ या ठिकाणी आता सुरू होतोय. पहिले तीन क्रमांक पहिल्यांदा या. पहिला क्रमांक भरत वळू नांद्रे, नांद्रे मध्ये बोल नका. प्रथम क्रमांक भरत दे, मग शुभेच्छा द्या.
बोला बोला.
ओके ओके भाऊ, ओके.
पर्यंत कुठेही जाणार नाही भाऊ. आभार
सर्व पत्रकार बंधू भगिनी सुद्धा या ठिकाणी सहर्ष सहर्ष स्वागत. सुनील पवार.
माननीय माननीय लँड डेव्हलपमेंटचे
स्वागत. आलेल्या सर्व संघटना, हिंदुत्ववादी संघटना,
सहर्ष सहर्ष स्वागत करत आहोत. आपण भाऊंना वाढदिवस.
तर आपला माणूस, कामाचा माणूस आणि हक्काचा माणूस महादेव दादा सावंत पुन्हा एकदा आपल्या या ठिकाणी स्वागत.
द्वितीय क्रमांक आणि पूनम महेश रेसी तृतीय क्रमांक. खास म्हणजे महेंद्र भाऊंच्या वाढदिवसानिमित्त घेण्यात आलेल्या सुंदर रांगोळी स्पर्धेमध्ये हे क्रमांक आणि मानकरी झालेले आहेत.
बजरंग भाऊ, व्यवहार दादा, हॅलो बजरंग.
याशिवाय जे दहा आहेत त्यांनी प्रमाणपत्र घेऊन चला.
शिवसेनेचा सच्चा कार्यकर्ता काय असतो हे त्यांनी आज या ठिकाणी दाखवून दिलं. सन्माननीय बजरंगजी पाटलांची देखील बॅटिंग झाली, संजय संजय बापू विभूतांची बॅटिंग या ठिकाणी झाली. मोठी मंडळी आहे, याने यांचं शिवसेनेसाठी फार मोठं योगदान आहे. खऱ्या अर्थानं मला असं वाटतं की मला वाटते कोल्हापूरपेक्षा अगोदर सांगलीच्या शिवसेनेची स्थापना झाली आणि त्यानंतर कोल्हापूरची झाली. मला या ठिकाणी काही नाव आठवतात, गजाननजी आडके असतील, लतीफजी कुरणे असतील, आमचे आप्पासाहेब काटकर असतील. शंभरच कुठे आहे आपल्यावर नाही येईल, लवकर येईल. आता कोण राहिलं नाही, कारण सत्य परिस्थिती आहे. सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचं काम आपण पाहतोय. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचे विचार जर कुणी या महाराष्ट्रात पुढे घेऊन चालला असेल तर ते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब चालेल असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. मला वाटतं संभाजीराव पवार देखील पहिल्यांदा शिवसेनेत होते स्थापनेच्या वेळेला. आणि या ठिकाणी मी ऐकत होतो भाषण सगळ्यांची. आज विभूते साहेबांचं भाषण मला फार चांगलं वाटलं, कारण आनंदा बापूंना म्हणले विधान परिषदेवर घालवा, महेंद्र बाबूंना म्हणले महामंडळ द्या. मग आता पुढचं मला लक्षात आलं तुमचं काय मत आहे. पण मी आपल्याला एवढं सांगतो की सगळी मंडळी शिवसेनेसाठी जीवाचं रान करणारी मंडळी आहे. आणि या आता विकास सूर्यवंशी देखील आपल्याकडे आला, मला वाटतं तो देखील आला, त्याला आपण लाठीकाठीचं महाराष्ट्राचं पद देखील दिलं. मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे की शिवसेना, शिवसैनिक आणि शिवसेनेचे विचार जोपासणारे फार याची मोठी संख्या आहे, शिवसैनिकांची मोठी संख्या आहे. शिवसेनेमध्ये अनेक नेते आहेत, पण आपण जर बघितलं तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपल्याला एकीचं दर्शन घडवणं फार महत्वाचं आहे. जर सगळीजण आपण एकत्र आलो तर मी आजच या ठिकाणी तुम्हाला सांगतो, मी आज सांगली जिल्ह्याचा संपर्क प्रमुख या नात्यानं सांगतो की या सांगलीवर, सांगली मिरज कुपवाड या महापालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही सगळी मनाने एकत्र या. तुम्हाला साहेबांनी ज्या अर्थी सर्वांना पक्षात स्थान दिलेलं आहे, त्यावेळी आपला नेता असा आहे की एक बार कमिटमेंट किया तो किया, तुम्हाला दिल्याशिवाय थांबणार नाही. तुम्हाला जे पाहिजे ते तुम्हाला मिळणार. आणि म्हणून
पर्यंत ही वारी थांबणार नाही हा निर्धार आम्ही केलेला आहे. कारण आता लोकांना वाटेल कदाचित राजकारण होतंय की काय, हे करण्यामागचं धोरण आगामी काळात येऊ घातलेल्या निवडणुका आहेत काय, तर मी तुम्हाला या ठिकाणी एवढ्या सगळ्यांच्या समक्ष एक साक्ष देऊन सांगतो की आयुष्यात जे जे निर्णय घेतले त्यामध्ये कधीही माघार घेतली नाही. एकदा ठरवलं तर ते शेवटपर्यंत गिरवलं आणि जोपर्यंत लोकांच्या मनात ते नाही मुरवलं तोपर्यंत मी थांबलेलो नाही आणि थांबणार नाही. ज्या पद्धतीनं कृष्णामाई महोत्सव आपण तडीस नेला त्याच पद्धतीनं या सांगलीच्या विकासाची विचारधारा शेवटच्या तळागाळातल्या व्यक्तीपर्यंत पोहोचवण्याचं काम दादा या ठिकाणी आम्ही करणार आहे. घे, परंतु ज्यांनी ज्यांनी या सगळ्या प्रक्रियेत राजकारण केलं त्याला महेंद्र चंडाळे बघेल, माझा शिवसेनेचा नेता बघेल आणि माझे पक्ष आणि माझे सर्व पदाधिकारी बघेल.